Pulgaon येथील गांधीनगर भागामध्ये संकटमोचन हनुमान मंदिर येथे मध्य प्रदेशमधून आणलेल्या शिवपिंडीची स्थापना मंगरूळ दस्तगीर येथील मोहनदेव महाराज यांच्या हस्ते करण्यात आली. त्यापूर्वी मोहनदेव महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजा, हवन व अर्चना करण्यात आली. त्यानंतर शिवपिंडीची स्थापना करण्यात आली. रविवारी सकाळी गांधीनगर येथील रहिवासी असलेल्या महिलांनी पंचधारा नदीवरून नदीचे पाणी आणून शिवपिंडीचा अभिषेक केला. दुपारी महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. उपस्थितांना फराळाचं सुद्धा वितरण करण्यात आलं. विशेष म्हणजे महिलांनी नर्मदा नदीवरून ही शिवपिंड आणली. त्यावेळी विमल देवळे, स्मिता डिवटे, दुर्गा बांते, मालती ठाकरे, सुनीता माथने, संगीता शाहू, पल्लवी गावंडे, वर्षा लंगोटे, सोनू भुजाडे, रुपाली बडे, नमिता येडे, योगिता मोकाशे, वैशाली राऊत, अनिल गावंडे, चक्रधर माथने, महेश बडे, मधुकर गावंडे, उमेश मोकासे, उमेश काकडे आदी अनेक लहान चिमुकले सुद्धा उपस्थित होते. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.